अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
संत संगतीचे काय सांगू सुख अपना परिखे नावे तेथे. साधू थोर जाना साधू थोर जाना साधू थोर जाना कलियुगी. इह लोकितोची सर्वाभूती सम, इह लोकितोची सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम मेनू कदा. साधू थोर जाना साधू थोर जाना साधू थोर जाना कलियुगी. नामा म्हणे गाय दुधे कसार, नामा म्हणे गाय दुधे कसार, साधू निरंतर वर्ते तैसा. साधू थोर जाना साधू थोर जाना साधू थोर जाना कलियुगी. विठ्ठला विठ्ठला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभो निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. सुमुखचैकंदच कपिलो गजकर्णकः लंबोदर च विकटो विघ्ननाशो विनायका धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना. द्वाद्वये शयितानि नामानि पठेयादपि आत्मरूप गणेश स्मरण होय सकळ विधींचे अधिकरण तेची बंधू चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. पितामहाचा पिता लक्ष्मीचा भ्रता ईशमने शिवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा विहिरो सहज लिले उदकी वया तुम्ही रक्षियल्या निज सत्ते. निळामणी धराल हाती परिध्यालमती निरूपमा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा विहिरो. प्रथम नमन करो गणनाथा उमा शंकरांची सुता चरणावरे ठेवून माथा साष्टांग आता दंडवतो. दुसरी वंदो शारदा जी चतुराननाची आत्मजा वाकसिद्धी पाविजे सजा तिच्या चरणोजा दंडवतो. आता वंदो देव ब्राह्मण जंजने पुण्य पावन प्रसन्न होणे श्रोतेजन त्या माझी नमन दंडवतो. आता नमो साधू सज्जन रात्रंदिवस हरीचे ध्यान विठ्ठल नामो उच्चारिती जन त्या माझी नमन दंडवतो. आता नवरंग भूमिका कीर्तने होबे होती लोका ताळा मृदंग श्रोते देखा त्या माझी नमन दंडवतो. ऐसे नमन करुणे सकळा हरिकथा बोले बोबड्या बोला अज्ञान म्हणून आपल्या बाळा चालवे सकळ नाम म्हणे गा.
पांडुरंगा करो पांडुरंगा.
वाढली तुळशी टाकावी ती कैशी ठाया गुणे. तुळशी ही पवित्र आहे बाबा. फक्त दोन मिनिटात सांगतो पवित्र कशाला म्हणतात, अपवित्र कशाला म्हणतात. आया बहिणी हो, तुळशी ही पवित्र आहे. ही जर तुम्ही पांडुरंग परमात्म्याला किंवा गोपाल कृष्णाला अर्पण केलं तर तुमच्या पदरात पुण्य प्राप्त होतं. पण ते तुळशीचं पान जर तुम्ही कदाचित चुकून गणपतीला अर्पण केलं तर तुम्हाला दोष लागतो. बेलाचं झाड हे बिल्वदळ हे महादेवाचं प्रतीक आहे. ते महादेवाला जर अर्पण केलं तर तुमच्या पदरामध्ये पुण्य प्राप्त होतं. आणि तेच बेलाचं पान जर तुम्ही सूर्यनारायण भगवंताला अर्पण केलं तर तुम्हाला महापाप लागतो. तसं गंगा, यमुना, सरस्वती, तुंगभद्रा, कावेरी, मणिकर्णिका, जान्हवी, तुंगभद्रा, तापी माता किंवा चंद्रभागा, भीमा माता, अन्नपूर्णा, शिना, नीरा या पवित्र गंगा किंवा गोदावरी. गोदावरीचं पाणी, चंद्रभागेचं पाणी जर बहिर्दिशेला वापरलं तर महापाप लागतं. लक्षात घ्या मी काय बोललो. निर्णय सागर ग्रंथाने दिलेला निर्णय आहे. गोदावरीचं पाणी, चंद्रभागेचं पाणी दिलं, राणी साहेब घरी गेल्या. बघा आया बहिणी हो, काय परमार्थ केला आमच्या धर्मातल्या स्त्रियांना. एकुलतं एक लाडकं पोरग पाळण्यात झोपलेलं होतं अकरा बारा महिन्याचं. त्याला हलवून जागा केलं, एका बाटलीतलं विष घेतलं, त्याच्या तोंडात टाकलं, त्यांना घटा घटा प्राशन केलं आणि पोरग मेलं. पण तुम्ही म्हणाल महाराज पोरग मेलं, देव जोडे तरी करावा अधर्म. आपला देव जोडला जातोय, अधर्म करण्याची वेळ आली तरी चालेल. राणी साहेबांचं पोरग मेलं, तिने त्याच्या अंगावर चादर टाकली आणि राणी साहेब आपल्या आसनावर जाऊन बिनधास्त झोपल्या. ज्यांचा देवावर विश्वास असेल चिंदा बाबा, त्यांचा विश्वासघात होत नाही. ज्यांचा बाबावर विश्वास असेल तो तारीख लिहून सुद्धा येत नाही. म्हणून विश्वासाचा प्रश्न आहे. आता पोरग मेलो, सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती राजे उठले. लाडकं पोरग असल्यामुळे पाळण्याजवळ गेले, त्याच्या तोंडावरची चादर बाजूला केली, हातपाय ताट झाले, डोळे वर गेले, तोंडातून अमंगळ पदार्थ बघितला आणि राजानं हंबरडा फोडला, राणी आपलं पोरग मेलं. राजे धावत आले, राणी पोरग मेलं पण तुम्ही आत्मपरीक्षण केलं का? जनाशी का रुसावे मनाशी पुसावे तुवा काय केले. काही लोक निवडणूक मपडी का येईल काय आधी तर कसा काय दिरा ना जवळ सत्तावर होता ते कोणा बिकान पडवा मारी बटे लोक जे ठरवले नाही येऊ देडराई जाय जेल पाट टाकावा असं. सत्तेचा दुरुपयोग केला की माणूस खड्ड्यात सांगा केला. राणी जिवंत करतील हो. जना निर्जीव भिंत चालवली, रेडा बोलवला, मेलेला सच्चिदानंद बाबा जिवंत केला. करीन ते काय नोहे महाराज परिपाय बीज सुद्धांगी तुमचं पोरग ते जिवंत करतील. राजे निघाले, ज्ञानेश्वर महाराजांजवळ गेले, चरणावर मस्तक ठेवलं. माऊली तुम्ही आमच्या घरी चला. माऊली म्हणाले रात्री लोकांना येऊ दिलं नाही, दिंडी गावात घुसू दिले नाही, जा आम्ही नाही येत. मुक्ताबाई बसलेल्या होत्या समोर. मुक्ताबाईने सांगितलं, ज्ञानदेवा तुम्ही योगी आहात, योग्यानं कसं जीवन जगावं? योगी पावन,
योगी पाव मनाचा, योगी पाव मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
काय अपराध जनाचा, काय अपराध जनाचा, विश्वरागे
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 विश्वरागे.
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वने, विश्वरागे झाले वने, विश्वरागे झाले वने, विश्वरागे झाले झाले वने.
योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. तुम्ही योगी आहात ना, जगाचा अपराध सहन करा. न्या दिंडी. बहिणीनं भावाला सांगितलं आणि भावाला ऐकलं, म्हणून बहिणीनं भावाला चांगला उपदेश करायचा.
आपली बहीण सांगायची तुम्ही बाई तुम्ही वारव्याशी येडापणा करू नको, राहू दे तिने बिचारी. कोणाच्या संसारामध्ये खडे टाकू नका, जीवन उद्ध्वस्त करू नका. आपला जसा संसार सुखाना असतो ना तसा आपला भावाचाही सुखाना असावा, एवढीच अपेक्षा केली की तुमचा संसार अजून अवघाचा सुखाचा होईल, त्याच्याकरता ध्यान द्या. आता भगवंताच्या कृपेने निवृत्तीनाथ महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई सर्व संत महात्मे दिंडी घेऊन कराडा गावात पोचले. सर्वांना सांगितलं भोजन करा. ज्ञानोबा म्हणतात भोजन नाही भजन करतात. भजन सुरू झालं. नेमकं काय झालं? राजाने विचार केला यांचं भजन बंद होणार नाही, अन्नदानाचा खर्च वाया जाईल, मेलेलं पोरग जिवंत होणार नाही. राजे रडायला लागले. ज्ञानेश्वर महाराजांनी विचारलं राजे रडतात का? म्हणजे आमचं एकुलतं एक पोरगा रात्री मेलं, आणा कुठे? त्या मातेने ते पोरग कपड्यामध्ये लपेटून पांघरुणाच्या घोडशीवर ठेवलं होतं. उचललं पोरग, राजांकडे दिलं. राजाने ते पोरग उचललं, ज्ञानोबारायांकडे द्यायला लागले. ज्ञानोबाराय म्हणतात माझ्याकडे देऊ नका, नामदेव महाराजांकडे द्या. नामदेव महाराजांचे सात गेले आणि पाचच राहिले. एक तरी दिंडी मा येऊ नये, ऊन देऊ नये, पोरग कोणी मार काय मार, लेणं नाही देणं नाही, मनकडे का द्या. तुमचे विनेकरी भाग्यवान पटकन विना घेतला, नाही तर आमच्याकडे जुनं म्हणून गाव येचिंदा बाबा. पोरगा नामदेव महाराजांकडे द्यायला लागले. नामदेव महाराजांनी नकार दिला. मुक्ताबाईंनी बघितलं, नामदेवा पहिल्या संकटात मी तुम्हाला वाचवलं ना, आता ही पोरगा हातात घ्या, संत संगतीचा सुखाचा अनुभव जगाला दाखवायचा आहे. म्हणून नामदेव महाराजांनी पोरगा हातात घेतलं, सांगितलं त्याच्या तोंडावरची चादर बाजूला करा, केली बाजूला, दृष्टीपात करा आणि आणा माझ्याकडे. दृष्टीपात केला, नामदेव महाराजांकडे ते पोरग ज्ञानेश्वर महाराजांकडे दिलं. ज्ञानोबाराय म्हणाले, बाळा अरे निष्ठावंत आईचं महत्व वाढवण्याकरता तुझा जन्म झाला आणि दररोज पिणाऱ्या बापांचा खुदीखोर बापाचा कल्याण करण्याकरता तू जन्माला आला. उठ आणि सर्व संतांचं दर्शन घे. एवढं बोलल्याबरोबर मेले माणूस जिथे विठविले, वेळ काळा ते ग्राशिले, ऐसा वासुदेव बोलतो बोल. सर्व संतांचं दर्शन घेतलं, मेलेलं पोरग जिवंत झालं. तेव्हा हातामध्ये पेन घेतली आणि नामदेव महाराजांनी पहिलं चरण लिहिलं.
संत संगतीचे काया सांगू सुख, काया सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काया सांगू सुख, काया सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, काय सांगू सुख, संत संगतीचे, संत संगतीचे
अभंगाच्या प्रथम चरणामध्ये नामदेवजी महाराज असं म्हणतात, पण कधी म्हणतात? स्वतः संत संगतीत राहिले, त्या सुखाचा अनुभव घेतला, मेलेलं पोरग जिवंत झालं, तेव्हा हातामध्ये पेन घेतली आणि पहिलं चरण लिहिलं, संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारिखे नाही तेथे. देवीदास बाबा असं पहिल्या चरणावर सिद्धांत दृष्टांत देऊन पहिलं चरण पेटी पॅक करून बाजूला ठेवलं की दुसरं यावं. मयूर बाबा, हीच पद्धत तुम्ही भोजनाकरता वापरावी. जसा अभंग सोडवतात आपला खपाखप खपाखप खवरायला आणि दिवसभर पेंडे देऊ राहिला, म्हणजे मला पचत नाही, तुम्ही कस काय पची? सुखदेव बाबा एका टाइम येऊ काढ.
कुमार
जय जय विठोबा रखुमा,
रखुमाई
जय जय विठोबा रखुमा,
जय विठोबा रखुमाई
रखुमा,
रखुमाई
जय जय विठोबा रखुमा,
रखुमाई.
जय
टाळी वाजवा टाळी. रखुमाई
विठोबा रखुमा,
रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमा, जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, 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 जय विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
जय विठोबा.
तोंड मिळवण्याकरता दोन तीन मिनिटाच्या आत कीर्तनाला पूर्णविराम देऊ. आणि दिवसभर थकलेले पुण्यवान भाग्यवान लोक असतात आणि तुम्हाला सात दिवस कीर्तन ऐकायचे, याच्याकरता भगवंताच्या कृपेने शेवटच्या चरणामध्ये नामदेव महाराज सांगतात, गायीच्या जीवनामध्ये सार फक्त दूध आहे. सांगतो दोन मिनिटं. एक अभंग आहे तुकोबारायांचा, आपणा लागी काम वाण्या घरी गुळ येते कुळ काय शुद्ध कीजे. तुम्हाला फक्त गुळ घ्यायचा आहे भगवंताच्या कृपेनं, आपल्याला फक्त गुळ घ्यायचा आहे. दुकान पाटील समाजाचं आहे का माळी समाजाचं आहे का कोळी समाजाचं आहे का मारवाडी समाजाचं आहे त्याचा विचार करायचा नाही. दुकानात जाणे, पैसा फेको, तमाशा नाही.
गुळ देखो. तुम्ही बी काय कच्चा गुरुना चेला नाही महाराज, मला कल्पना आहे कुणाल बाबा, मी महाराष्ट्रभर फिरतो, पण आपला धुळे, जळगाव, नाशिक आणि नंदुरबार, मी तिकडे बीड जिल्ह्याकडे जातो ना, भगवंताच्या कृपेने बीड, जालना, परभणी किंवा पंढरपूर, सांगली, सातारा, तिकडं असे श्रोते नाही. आपले श्रोते इतके उच्च कोटीतले आहेत, त्यांचा अभ्यास केला महाराजांनी. आपल्या श्रोत्यांसारखे श्रोते तुम्हाला देवीदास बाबा कुठेच बघायला मिळणार नाही. तुम्ही टाळी वाजवताय, ध्यान द्या. ज्या लोके कीर्तन पुढे पडेल शेत, याच लोके तमाशाल पुढे राहतात. आपला एक मायकरी तगतरावर चढी घेतात. तुम्ही म्हणता का तू मायकरी शेत तगतरावर कस काय चढी या? नाही मग त्याशी दांडी सुटी घेती, म्हणता आपली सप्तान दांडी बांधता ना. पण कुणाला बाबा त्याला येतो काय आता थोडाफार नाचता नाचता धक्का मागे जाईल बा. मग आता सोनासारखी बायको घरी शेतीले धक्का लावता, या काही पद्धत असते. असा ट्रे मध्ये गल्लाच घेतात, घ्या. काही लोक असा गल्लाच धरतात, लिहा. काही लोक असा गल्लाच देतात, त्यांना मग तोच बोट टाक देतात, लिहा. दिनभर नाक मा बोटी टाकी राहतात, तो तर टाक गेलो होता बुवाले राहू देशी का काय? म्हणून थोडं ध्यान द्या. पवित्रता आपल्या धर्माची पहिली पायरी आहे. याच्याकरता थोडं किसी की पूछताछ किए बिना किसी का पाणी तक न पिया जाए. शास्त्रामध्ये असं वर्णन आहे. चौकशी करायची आपल्याला. शेवटच्या चरणामध्ये बघायचं आहे की गाईचा जो भक्ष्य अमंगळ खाय तिचे दूध काय शिवू नये. शास्त्राने गाय पवित्र मानलेली आहे, तिचं दूध पवित्र आहे आणि ती जरी सोडली ती अमंगळ पदार्थ खाते, पण तिचं दूध पवित्र आहे. म्हणून तुका म्हणे काय सलपटाशी काजव फणसातील बीज काढून घ्यावे. कीर्तनकार कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या गावातून आलेला आहे त्याचा विचार करायचा नाही. तो ज्ञानेश्वरीच्या ओव्या किती बोलला, तुकाराम महाराजांचे अभंग किती बोलला, ज्ञानेश्वरीच्या ओव्या किती बोलला, किंवा नामदेव महाराजांचा अभंग कसा सोडवला. म्हणजे जे सार असेल ते घ्यावं, आसार असेल ते टाकून द्यावं. म्हणून गायीच्या जीवनामध्ये सार काय आहे? अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे गाय दूध एक नामा म्हणे गाय दूध एक
नामा म्हणे गाय दूध एका,
नामा म्हणे गाय दूध एक ओ नामा म्हणे गाय दूध एक नामा म्हणे गाय दूध एक
नामा म्हणे गाय दूध एक
नामा म्हणे गाय
म्हणे गाय दूध एक.
साधू वर्ते दैसा साधू निरंतर वर्ते तैसा साधू थोर दाना साधू थोर दाना साधू थोर दाना साधू थोर दाना. साधू थोर दाना गती युगी हा.
अभंग महाराज असं म्हणतात, नामा म्हणे गाय दुधे एक सार साधू निरंतर वर्ते तैसा. अशा पद्धतीने दोन चरणांचा विस्तारपूर्वक दोन चरणांचा शब्दशः मांडणी करून अभंग पूर्ण केला. ज्या महावैष्णव ज्ञानोबारायांच्या दिव्य आशीर्वादाने आपण बोललो त्या महावैष्णव ज्ञानोबारायांच्या आजच्या सेवेची ज्ञानेश्वरी, ज्या आदिशक्ती जगदंबाच्या अवतार असलेल्या आमच्या श्रीमती इंदुबाईजी, हा दुर्गाबाईजी पोपट साळे यांनी हा जो कीर्तनाचा कार्यक्रम त्यांच्याकडे सेवा घेतली, पतिराजांच्या महान पर्वणीवरती नाम स्मरणानिमित्तानं स्वर्गामध्ये ते पाहत असतील की मी जरी परलोकात विलीन झालो तरी माझी पत्नी कीर्तन त्या ठिकाणी ज्ञानदानाचा कार्यक्रम करते, म्हणून त्या आईंना माझी विनंती आहे, आजचा सेवेची ज्ञानेश्वरी तुम्ही जो कार्यक्रम घेतला त्या निमित्तानं माझ्याकडनं मी ज्ञानेश्वरी ग्रंथ सप्रेम भेट देतो आणि तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुमच्या पतीचा फोटो समोर ठेवून मी दिलेल्या ज्ञानेश्वरीचं पारायण करावं, त्यांना स्वर्गात पुन्हा सुख प्राप्त होईल आणि ते पुन्हा घेईन मी जन्म यासाठी देवा तुमच्या घराण्यात ते जन्माला येतील आणि तुमच्या ऋणातून ते मुक्त होतील. म्हणून आईसाहेबांनी श्रीमती दुर्गाबाई पोपटजी साळे यांनी यावं, ज्ञानेश्वर महाराजांचा उच्च कोटीतला ग्रंथ घ्यावा. ज्यांच्या कृपेने आपण बोललो त्यांचं भजन करायचंय.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर झालेली सेवा भगवंताच्या चरणावर अर्पण करण्याच्या अगोदर भगवंताच्या कृपा या ठिकाणी उपस्थित असलेले हरिभक्तपरायण चिंधा बाबा मालेगावकर, हरिभक्तपरायण बाळूजी महाराज मालेगावकर, हरिभक्तपरायण कुणालजी महाराज भगवंताच्या कृपा आशीर्वादानं आणि बबनजी महाराज, प्रवीण महाराज, मनोज महाराज, आकाशजी महाराज, शंकर महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सुखदेव महाराज, येस महाराज, मयूर महाराज आणि तात्या महाराज, प्रल्हाद महाराज, आनंद महाराज, कोमल महाराज, विनेकरी बाबा, भरतजी महाराज, साऊंड सर्व्हिस वडगावकर. इतकी सुंदर साऊंड सर्व्हिस की धन्यवाद आहे. धन्य तुमची माता, धन्य त्यांचा पिता, जे लोकांना चांगलं सेवा देतात, स्वतः उपस्थित राहतात, एक मिनिट सुद्धा ड्रायव्हर सारखं लक्ष विचलित होऊ देत नाही, तेव्हा कीर्तन चांगलं होतं. नाही तर काही काही लाऊडस्पीकर लावायचं आणि आता आता कीर्तन. आता भगवंताच्या कृपाशी म्हणून ते जमत नाही. गुरुवारी धुंडा महाराज कोणी आपले गुरुवारी सांगायचे, सर्वांनी चांगली उपस्थिती दिली. कार्यकर्त्यांमध्ये अतिशय तोलामोलाची माणसं, गणेश भाऊ देशमुख, कल्पेश भाऊ कासार, सोनूभाऊ आहिरे लहान कार्यकर्ता, वा मानस शिरोडे लहान कार्यकर्ते, योगेशजी माऊली जाधव, संतोषजी तात्या शिंदे सर्वांनी उपस्थिती दिली. हार्मोनियम वादक आमचे आदरणीय गुरुबंधू असलेले आमचे देवीदासजी महाराज कांबळे सर्वांनी चांगली साथ दिली. भगवंताच्या कृपा आशीर्वादानं या कीर्तनामध्ये येण्याचा आनंद आणि एवढी परिस पब्लिक जी जमा झाली, हे तुमचा पहिला सप्ताह आहे. माझी देवाकडे एक विनंती, हे भगवान पांडव परमात्मा, ज्यांनी कीर्तनाला साथ दिली त्यांचं कल्याण व्हावं, समोर बसलेल्या श्रोत्यांचं कल्याण व्हावं, जगदंबेचा अवतार असलेल्या आमच्या आया बहिणींचं कल्याण व्हावं, जे घरी झोपलेले आहेत त्यांचं महाकल्याण व्हावं. कमीत कमी त्यांनी आपले घर तरी सांभाळून ठेवलेले आहे. येस ते घर आणि दारडीची मी घर समायसू तू बिंदास जायवा, म्हणून त्यांचंही कल्याण महाकल्याण व्हावं. बोलण्याच्या अगोदर काही चुकीचे शब्द बाहेर पडले असतील, ज्ञानेश्वर बाबा तो माझा बुद्धीचा दोष, बरोबर असेल तो माझा गुरुवर्यांचा आशीर्वाद आणि सेवेला पूर्णविराम. बाप्पा काही सूचना आहे का?
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले लेकुरे वेगळी वाकडे होतरे. नाही विचारिला ते सारम्या फुला. का म्हणे ज्ञानेश्वरा राजा पाया. ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम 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 तुकाराम.
ऐका उद्या.
ज्ञानदेव.